गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आणि ते दुसरं नाही हो, एक असायचं त्यांच्याच मध्ये एक सात बांधण्याचा सकुमावशीचा रामभाऊ, तो इंटरनॅशनल पुढारी आहे. वानरागत नाही माकडागत दिसायचं ती.
आता व्यायामासाठी सायकल मला आणली होती भाऊनी. चांगली का चांगली चेनची सायकल होती.
सायकल ती आपण मी फिरवलेली. हो.
आणि म्हणजे आलो रे का ना जरा गावात फेरफटका मारून अण्णा बरं म्हणलं आता काकी समोर मागितली म्हणून नाही म्हणलं तरी काकीला रागायचं दिली ना.
अण्णा बरोबर आहे.
ह्या शाळेपाशी आणली सायकलला डागामागा डागामागा कराय अरे वजन जपतो या सायकलला, नाजूक सायकल, दोन्ही रिमा बेंड झाले.
हा. का?
कसं मेंबर, माहितीसाठी सांगतो तुमच्या एक महत्वाच्या मोहिमेवर आम्ही चाललोय. अय दाजी, मी तुम्हाला विचारले, कुठल्या अंटू फंटूला गावातल्या विचारले का?
ए, कोण अंटू फंटू, कोणाला अंटू फंटू?
नीट बोलायची पद्धत असते का?
भांडू नका.
अंगाला हात लावला ना, नावासारखं मी मी वळीनं उभा करीन चुपी ना, वळीनं उभा करीन चुपी मी.
ओ, सरपंच. चेअरमन सांगा राव.
सुभाषराव, ही कुत्री मध्ये आधी मी हाताखाली काढतो ना, त्याला हेच कारण आहे.
अरे त्या चेअरमन संजू दाजीने मारलं तोंडाव हो.
आमच्या भाऊला. कोंबडा राहिला बाजूला, फाडतो त्यांना जाऊन आता.
ए शशा, रामभाऊला मारणार अजून जिता व्हायचा आहे. मी आधीच मारून टाकलं, परत जिता व्हायचं कुणाचा घास नाही.
बा तुम्ही माझ्या त्यांना जरा फाडून टाकतो त्यांना.
आता
ए फाडणार, ए फाडणार आणि तोडणारा.
संजू मेंबर, मी रामभाऊला लय ठोकला असता, पण तेवढ्यात तुम्ही मला धरलं.
होय हो.
काय म्हणून ती मिटलं, वाचलं ते.
वाचलं. हो. मी बघत होतो तुमच्याकडं.
नाही तर तेवढ्यात भांडणं पण मिटली.
हो, मी बघत होतो तुमच्याकडं, तुम्ही असं लटा लटा हालत होता, का मारले असते.
हा.
वहिनी असं करा, एक टिमकी आहे का माहिती तुम्हाला? दौंडी द्यायची टिमकी द्या, रामभाऊला मारलं हो, म्हणजे समाधान होईल.
आणलं एवढ्या डोलक म्या.
हा, आणि वाजवा शरद आणणार तुम्ही, रामभाऊला मारला, रामभाऊला मारला, रामभाऊला, तेवढंच राहिले.
आम्ही कशाला तसं म्हणतोय, पण कळलं म्हणून तुम्हाला विचारलं मी.
वहिनी! जिथं जिथं संकट येतं, जिथं जिथं विषय गंभीर, तिथं रामभाऊ खंबीर असतो. अशी कुत्रे मी हाताखाली काढीन आणि पार्टी काय असते तुम्ही बघचाल.
तुमचा काय कोंबड्या बिंबड्याचा व्यवसाय का?
हे कोंबड्याचा व्यवसाय असतो तेव्हा.
म- मला ही को- कोंबडा रोडमध्ये एका गाडीला धडकला. मी म्हणलं आयला हे तडपडत होता, पार डोळं झाकायची वेळ आलती. मी उचलला ह्याला, मला क- खाया घातलं, पाणी पाजलं. आता बघ कसं तरारलाय. आ, मी सामाजिक कामं करतो. मी काय म्हणलं आता ज्याचा आहे त्याला अं, दि- दिलं पाहिजे का नाही, मग त्याच्या घरी सोडायला चाललोय.
दाताचं पाणी गिळून गिळून कावळं कोकाय लागलं पोटात. एक काम करता का, एक डझनभर वडापाव घेऊन या, शिजूस तोवर खाऊ.
अवा अण्णा, आता उरकल दहा मिनिटात, कशाला थोड्यासाठी पोटाचा हाल करताय?
बरं का भाऊ, संजू मेंबरला असं धक्कावणार आहे का नाही तुम्हाला मारल्या बदली?
हं.
ए शश्या,
कधी मारलाय? हा तुम्हाला तेच म्हणत होते.
डोक्यातच पातेला घालेन. कुणीवर मारला मला? रामभाऊ अख्ख्या गावाला तोडवणारा माणूस आहे.
गावात झाले सगळे.
अरे पहिल्यांदा कोंबडं शिजव, नंतर मग ते संजू शेटला शिजव.
कोंबडा आमचा बरोबर, बघू तुमचं कोर्टात बघू काय असेल ते तुमचं बघू तिथं न्यायला तिथं बघूला न्यायला तिथं.
ए, उचला. डोळ्यावर चटणी ठसतो एका एकाच्या डोळ्यात.
हा.
ए, तिथं ठासो, चला कोर्टात, कोर्टात.
हा. काय काय व्हायचं?
हो दे काय व्हायचं.
ए!
काय व्हायचं?